नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल. आणि या युनिटकडे बघून जर तुम्हाला वाटत असेल की मी दुबई किंवा काही मिडल ईस्टर्न शोरूममध्ये आहे, नाही, मी आमच्या स्वतःच्या शोरूममध्ये भारतात आहे. आणि हे जाळपोळ कारागिरांनी बनवले आहे. मी या युनिटबद्दल तपशील देईन, त्याआधी मी येथे काही मुद्दे स्पष्ट करू. आजकाल आपल्याला जगभरातून, मध्यपूर्वेतून, तुर्की, इजिप्तमधून इटालियन चित्रे, इटालियन फर्निचरची चित्रे मिळत आहेत आणि आम्ही ते सर्व युनिट्स येथेच बनवत आहोत. आणि तुम्ही येथे जे आउटपुट पाहू शकता ते तुम्ही डावीकडे असलेल्या इमेजची आणि या युनिटची तुलना करू शकता आणि आम्हाला क्लायंटकडून हे चित्र मिळालेल्या प्रतिमेवरून आम्ही काय केले ते तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही येथे अंतिम युनिट सागवान लाकडात बनवले आहे. ते सोन्याचे सोने आहे. जे तुम्ही येथे पाहत आहात ते सोन्याचे पान आहे, हे पेंट नाही. आणि नंतर आमच्याकडे काळ्या छा आहेत, कारण तुम्ही येथे पाहू शकता की हा काळा पेंट आहे. आणि एकूण आकार आणि डिझाईन क्लायंटच्या गरजेनुसार आहे. आणि सर्वात चांगला भाग, हे हस्तकला आहे, स्थानिक कारागिरांनी बनवले आहे. आर्सेन वुड्सचे मास्टर कारागीर आणि काम, कलाकुसर, सुंदर काम हे सर्वच उत्कृष्ट कारागीर काम आहे ज्याचा आम्ही जगभरात प्रचार करत आहोत. फक्त भारतच नाही तर 55 देश आम्ही हे सामान बाहेर पाठवत आहोत आणि ग्राहकांच्या मागणीनुसार, ऑर्डरनुसार, गरजेनुसार बनवलेल्या आमच्या फर्निचरने जागतिक स्तरावर घरे सजवत आहोत. सर्व रंग, डिझाईन, आकार, सर्व काही आणि सर्वोत्तम किमतीत, आर्सेनकडून फॅक्टरी किमती. आता आकारांबद्दल बोलूया. यातून मागचा भाग त्या बिंदूकडे बिंदू डावीकडून उजवीकडे 10 फूट आहे. एकूण उंची माझ्या मते 9 फूट जवळ आहे, त्याहून थोडी जास्त. मधला भाग, हा भाग डावीकडून उजवीकडे 7 फूट आहे. उंची 30 इंच आहे. या बिंदूपासून पुढे या बिंदूपर्यंत हे 20 इंच आहे. आणि जर तुम्ही विचार करत असाल की हे युनिट कशासाठी आहे, हे खरं तर एक टीव्ही युनिट आहे जे क्लायंटच्या इच्छेनुसार डिझाईन केलेले आहे. कदाचित ते टीव्ही मध्यभागी किंवा टेबलवर ठेवतील, ती त्यांची निवड आहे. पण हा एकंदरीत पॅटर्न आणि डिझाईन त्यांना हवा आहे. आम्ही ते इतर कारणांसाठी देखील वापरू शकतो. आपण त्याचा वापर करू शकतो डिस्प्ले युनिट म्हणून. जर तुमच्याकडे खूप सुंदर वस्तू, तुमच्या ढाल किंवा तुमची पदके किंवा तुमची किंवा तुम्ही तुमच्या घरात जे प्रदर्शित केले असेल ते तुम्ही येथे ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला ते ड्रेसर म्हणून वापरायचे असेल तर आम्ही हा भाग मिरर फ्रेम म्हणून वापरू शकतो. आम्ही येथे एक आरसा लावू शकतो आणि तो ड्रेसिंग युनिट म्हणून देखील चांगले काम करू शकतो. आणि एकूणच डिझाईन अप्रतिम आहे. जेव्हा आपण लक्झरी फर्निचरबद्दल बोलतो तेव्हा सामान्यतः आपण इटली किंवा कदाचित इजिप्त किंवा कदाचित तुर्कीबद्दल विचार करतो. पण जेव्हा आपण भारतात अशा सुंदर गोष्टी घडवून आणतो स्थानिक कारागिरांद्वारे भारतीय किमतीत, फार जास्त नाही, फार वाढलेल्या किंवा आयात केलेल्या किमती. ते इथेच का पूर्ण करू नये? आम्ही भारताबाहेरून सामान कधी आयात करतो हे तुम्हाला माहीत असल्यास, खूप भारी आयात शुल्क आहे जे कोणीतरी भरावे लागते. त्यामुळे इटालियन फर्निचर किंवा तुर्की फर्निचर, जर तुम्हाला वाटत असेल की ते महाग आहे, म्हणूनच ते चांगले आहे. हा योग्य मुद्दा नाही, कारण किमतीत बरेच कर, आयात शुल्क जोडले जातात आणि म्हणूनच ते खूप महाग आहे. एकंदरीत काम कारागिरांनी केले आहे. जे तुम्ही इथे पाहत आहात ते कोरीव काम आणि पेंटचे काम मास्टर पॉलिश लोकांनी केले आहे. ते पेंट लोक सुद्धा अप्रतिम आहेत, कारण एकंदरीत जर तुम्ही काम पाहिले भाग, पेंटचे काम आणि हे टेक्स्चर पेंट जे तुम्ही येथे पाहत आहात ते पुन्हा एक वेगळी गोष्ट आहे ज्याचा सामान्य पॉलिश लोक किंवा स्थानिक लोक विचार देखील करू शकत नाहीत, कारण यासाठी कौशल्य आवश्यक आहे.
सोन्याच्या पानांचा
ते कसे करावे हे आश्चर्यकारक कौशल्य. आणि जगभरातील ग्राहकांसाठी, इंटेरियर डिझायनर्ससाठी, वास्तुविशारदांसाठी, खूप वेगळा विचार करणाऱ्या लोकांसाठी, अतिशय सर्जनशीलतेने आणि ज्यांना त्यांची घरे सजवायची आहेत अशा लोकांसाठी आर्सेन हेच अनेक वर्षांपासून करत आहे. आणि luxury furniture, stylish furniture, royal furniture, designer furniture मिळवा. हे टीकोडमध्ये बनवले आहे. हे राळ नाही. हे फायबर नाही. हा टीकोड आहे. आणि आउटपुट तुमच्या समोर आहे. काही गोष्टी स्वतःसाठी बोलतात. आणि हे एक युनिट आहे जे कामाचे प्रकार प्रदर्शित करत आहे, जाळपोळ करत आहे. आम्ही आधीच 55 देशांमध्ये निर्यात करत आहोत आणि संपूर्ण भारत आम्ही कव्हर केला आहे. आम्ही घरे, सदनिका, दरबार, व्हिला, राजवाडे सजवले आहे आणि अगदी रेस्टॉरंट्स, हॉटेल्ससाठी आणि आम्ही विमानतळांसाठी काही काम केले आहे. म्हणून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहोत, वेगवेगळ्या लोकांसाठी आम्ही काम करत आहोत. आणि बरेच इंटेरियर डिझायनर आणि वास्तुविशारद आमच्या सामग्रीचे प्रदर्शन करण्यासाठी यूट्यूबवर 1500हून अधिक व्हिडिओ अनोखे डिझाईन्स बनवण्यासाठी आमच्यासोबत काम करत आहेत आणि आमच्या वेबसाईट arsonwoods.com वर तुम्हाला भरपूर सामग्री मिळते. आणि तरीही तुमच्याकडे इतर कुठूनतरी इंटरनेटवरून तुमच्या स्वतःच्या आवडीचे काही डिझाईन असल्यास किंवा तुम्ही आईवरून काहीतरी डिझाईन केले असल्यास आम्हाला कळवा, आम्ही ते तुमच्यासाठी बनवू. भारतात किंवा भारताबाहेर तुम्ही जिथे असाल तिथे घरपोच वितरणासह फॅक्टरी किमतीवर. नंबर इथेच आहे. कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमच्या गरजांवर चर्चा करण्यात आनंद होईल. धन्यवाद.